भविष्याच्या दृष्टीने पर्यावरणपूरक इलेक्ट्रिक कार घेणे आवश्यक. श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर. संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष तथा खटकेवस्ती ग्रामपंचायतचे माजी सरपंच बापूराव गावडे पाटील यांनी महिंद्रा कंपनीची X U V electric car घेतली आहे. आपल्या लाडक्या कार्यकर्त्याच्या गाडीचे पूजन महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत नुकतेच पार पडले. पेट्रोल व डिझेलला पर्याय व पर्यावरणाच्या दृष्टीने इलेक्ट्रिक कार अत्यंत महत्त्वाची आहे. फलटण येथील शोरूममधून पहिली इलेक्ट्रिक कार बापूराव गावडे पाटील यांनी घेतली असून या कारच्या पूजन अ, प्रसंगी खटकेवस्ती, गोकळीसह गाव गावडे पाटील परिवारातील सदस्य, फलटण तालुक्यातील बापूराव गावडे पाटील यांच्यावर प्रेम करणारे कार्यकर्ते, मित्र परिवार यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळी श्रीमंत रामराजे निंबाळकर काय म्हणाले पाहूया.
वाढदिवसाच्या, उद्याच्या वाढदिवसाच्या आज शुभेच्छा. वाढदिवसाच्या, उद्याच्या वाढदिवसाच्या आज शुभेच्छा आणि त्यांच्या कुटुंबालाही माझ्या शुभेच्छा की एक अ, ज्या पद्धतीने आपल्याकडे पाऊस पडतोय त्याचं खरं कारण हे पोल्युशनच आहे आणि डिझेल पोल्युशन हे त्यातलं मेजर फॅक्टर आहे. आज या गाडीची सगळी आत्ता माहिती घेतली तेव्हा ही ग्रीन कार आहे असं माझं तर मत झालेलं आहे. म्हणजे पोल्युशन होईल या गाडीने असं काही नाही आहे. त्यामुळे बापूसाहेबांना माझ्या शुभेच्छा, महिंद्राला पण माझ्या शुभेच्छा आणि माझी आपल्याला सगळ्यांना विनंती राहील, आपल्याला जे परवडेल त्याप्रमाणे इलेक्ट्रिक कारच्यावरच आता घसरणं चांगलं होईल. खरं जे पुढं ट्रॅक्टरही निघतील काय सांगतात.
ट्रॅक्टर आहे ना.
ई व्ही आहे हो मोठ्या कोण कोणाकडे?
आहे गडकरी साहेबांच्याकडे. गडकरी साहेबांच्याकडे ई व्ही ट्रॅक्टर आहे.
म्हणजे नागपूरला.
हो.
मग ठीक. तर थोडक्यात हे डिझेलचं जे अवलंबित्व आहे आपल्यावर क्रूड ऑइलचं ते जाईल असं दिसतंय. तेव्हा परत बापूसाहेबांचं अभिनंदन. आपण सगळे आलात, आपल्याही शुभेच्छा.
हिला ऐंशी किलोवॅटची बॅटरी, ऐंशी किलोवॅट बॅटरीमध्ये ही सहाशे किलोमीटरची रेंज जाते. सगळ्यात महत्त्वाचं प्रदूषण क- कमी करणं ह्या महिंद्राचं एक ध्येय होतं, ते महिंद्राने एक्स व्ही नाईनमध्ये पूर्ण केलं. त्यामध्ये एक बी सिक्स एक मॉडेल येतं आणि एक्स व्ही नाईन असे महिंद्राने इलेक्ट्रिकल कारमध्ये ह्या दोन गाड्या महिंद्रानं पुढे. सगळ्यात महत्त्वाचं हा इंडियन ब्रँड आहे आपल्याकडं महिंद्रा कंपनी. त्यामुळे तुम्हाला हे अं, सांगणं महत्त्वाचं आहे की इथून पुढच्या गाड्या घेणार घेताना तुम्ही अं, कधी पण महिंद्रा द्या. तुम्हाला महिंद्रात आल्यानंतर तुम्हाला प्रत्येक प्रकारच्या गाड्या ह्या मिळून जातील, डिझेल असो, पेट्रोल असो. सगळ्यात महत्त्वाचं की तुम्हाला हे अं, म्हणजे पैसे जर तुम्हाला पेड नसतील करायचे जास्त प्रमाणात डिझेलमध्ये किंवा पेट्रोलमध्ये, तर ई व्ही घेतलेला ऑप्शन चांगला आहे कधी पण. तिला पाचशे रुपयामध्ये तुम्हाला मुंबई रिटर्न होऊन जाते, फक्त पाचशे रुपयामध्ये.
आता किती लागेल?
साडेपाचशे म्हणजे भरपूर झालं.